सकाळच्या सुमारास गावावरून आलेल्या महिलेची बॅग रिक्षाने घरी जाताना रिक्षात विसरली होती. घरी गेल्यावर बॅग गहाळ झाल्याचे लक्षात येताच महिलेने कोपरखैरणे पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केल्यावर पोलिसांनी वेगाने चक्र हलवून सदर रिक्षाचालकास पोलीस ठाण्यात बोलवून गहाळ झालेल्या मुद्देमालासह बॅग मूळ मालकाला परत दिली. बॅगेतून कोणत्याही प्रकारची चोरी न करता सुमारे साडेतीन ते चार लाखांचे दागिने रिक्षाचालकाने परत केल्याने कोपरखैरणे पोलिसांनी प्रामाणिक रिक्षाचालकाचा सन्मान केलाय. तर हरवलेला ऐवज परत मिळाल्याने मालकाने कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानलेत.
लहान मुलं.
घाबरलो होतो आम्ही, रात्रीची वेळ होती दोन तीन वाजता. आ, परत सकाळी आमच्या लक्षात आल्यावर आल्यावर आम्ही पोलीस स्टेशनला आलो. तिथं आम्हाला आमची तक्रार त्यांनी घेतली लगेच. मग आम्ही त्यांनी सांगितलं, मग आम्हाला बसवलं त्यांनी, म्हणजे आमची त्यांनी भरपूर काळजी घेतली, आम दक्षता घेतली अशी. आणि आम्हाला आमची बॅग त्यांनी मिळवून दिली आणि रिक्षावाला पण त्यांना म्हणजे त्यांनी पण सहकार्य केलं, त्यांनी बिचाऱ्याने आणून दिली. त्याबद्दल रिक्षावाल्याबद्दल बी धन्यवाद. म्हणजे आम्ही इतकं घाबरलो होतो ना, रात्रीची वेळ होती, पण आमचे तीन तोळे म्हणजे सामान्य लोकांचं घेणं डाग घेणे काही जोक नाही, पण त्यांनी आम्हाला सहकार्य करून कोपरखैरणे पोलीस ठाणे यांनी खूप मदत केली.
रिक्षावाल्यांचे पण
रिक्षावाल्यांचे पण खूप खूप आभार, त्यांनी अं, आणून दिले म्हणजे बॅग सहकार त्यांना आणून दिले आणि त्यांनी पण म्हणजे सगळं व्यवस्थित हे करून त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
सहकार्य केलं त्यांनी.
काल रात्री रिक्षा चालवत असताना मला गुलाबसेनवरून पॅसेंजर भेटलेले, सेक्टर पाच मध्ये सोडायचं होतं. त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये. तर रात्री मी ती चौकीला आणून जमा केली ती. आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत, त्यांना बॅग जमा केलेली आहे त्यांची. बाकी हॉटेलांना हाच मेसेज देईन की आपलं खऱ्या प्र- खऱ्या ह्याने सगळे वागत राहा. जे काय असन गाडीत राहिलं विसरलं तर चौकीला आणून जमा करा.